मित्रांनो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच माहितीपूर्ण अपडेट आणि अत्यंत थ्रिलर गोष्टींसाठी आपण नेहमीच या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगत असतो. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला आज 55 दिवस पूर्ण होत आहेत. या 55 दिवसांमध्ये ज्या पण काही गोष्टी घडल्या त्या आपण इत्यंभूत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न केला. पण आता एक माहिती अशी इतकी भयानक आणि इतकी धक्कादायक समोर येताना दिसते की ज्या माहितीमुळं अनेकांची झोप उडेल, अनेकांना वेगळा विषय समोर येईल, अनेकांच्या वेगळ्या गोष्टी समोर येतील. मित्रांनो, झाले असं या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे हे चक्रव्यूहात अडकले होते. त्यांच्या बाजूने बोलणार असं कोणीच नव्हतं, म्हणून धनंजय मुंडेंनी एक ठेवणीतला डाव टाकला, जो डाव फक्त त्यांना या प्रकरणामधूनच बाहेर काढणार नाही, तर पंकजा मुंडेंचं राहिलं सुईलं राजकारण सुद्धा संपवण्यासाठी हा जो डाव टाकलेला आहे त्यांनी, तो त्यांना उपयोगी पडणार आहे. या डावामधून जे पण नामदेव शास्त्री महंत, भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी जे वक्तव्य केली त्या वक्तव्याचा इतका विपर्यास झाला की ज्याच्यामुळं अनेक गोष्टी पाठीमागच्या ज्या शास्त्रीजींच्या आयुष्यामध्ये घडलेल्या गोष्टी सुद्धा पुन्हा समोर आल्या. जो भगवानगड राजकारणी लोकांसाठी त्यांनी कायमचे दरवाजे बंद केले होते, त्यांनी मात्र रात्री बेरात्री या धनंजय मुंडेंसाठी भगवानगडाची दारं ओपन केली. हे कसं झालं, हे कशामुळे झालं आणि हे करण्यापाठीमागचा उद्देश काय, हे आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मित्रांनो, या प्रकरणामधला एक आरोपी अजूनही फरारीच आहे, जो सगळीकडे जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे त्याला पाहिला, परंतु तो कुठेच सापडला नाही. पण एक म्हण आहे आणि अनेक सिनेमांमधून आपण एक डायलॉग बघितला असेल, जर एखादा व्यक्ती जर त्याच्या म्हणजे पोलीस स्टेशनमधून जर फरारी झाला असेल आणि तो परत पोलीस स्टेशनमध्येच आला असेल आणि पोलीस स्टेशनने अख्खं जग धुंडलं असेल, पोलीस स्टेशनच्या बाहेर सगळं जग धुंडलं, परंतु पोलीस स्टेशनमध्ये त्याला बघितलाच नाही, कारण तो पळून गेलेलाच नव्हता. तो बाहेर गेला आणि परत आत आला, पण बाकीच्या सगळ्यांना वाटलं की तो पळून गेला. आणि याच सगळ्या गोष्टींमधून सगळीकडे पाहिलं, परंतु जिथं पाहायचं होतं तिथं पाहिलंच नाही आणि आरोपी आज शेवटपर्यंत सापडलाच नाही. असंच काय या कृष्णा आंधळेच्या बाबतीत झालंय का? ज्या भगवानगडाची महती एक वेगळ्या कारणासाठी आहे. आज महाराष्ट्रातला नव्हे देशातली प्रत्येक देवस्थान एका अँगलनं एक चांगलं काहीतरी दाखवत असताना एक अँगल त्याचा असा निघतो समोर येतो की त्याच्यामुळं लोकांचा त्या देवस्थानावरचा असेल किंवा त्या एकूणच महतीवरचा विश्वास उडून जातो. असे अनेक प्रकरण आपण महाराष्ट्रामध्ये पाहिले असतील.
मित्रांनो, कृष्णा आंधळे हा काय भगवानगडावरती आहे का? तिथं तो तपचर्या दपचर्या काय ज्या गोष्टी असतात त्यांच्या तो करतोय का? तो पुन्हा आरोपी होता म्हणून त्याला आता पुन्हा कसा तरी देव बनवण्याच्या प्रयत्नात लागलेत का? भगवानगडाचा जी काही महिमा आहे तो पूर्णपणे त्या ठिकाणी जो मलिन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, हे अत्यंत भयानक आहे. ज्या नामदेव शास्त्रींचं उदाहरण घेऊन या सगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, अनेकांनी आपापली मतं व्यक्त केली, परंतु नामदेव शास्त्रींनी जे एक डायलॉग इथे एक जो त्यांनी जे स्टेटमेंट केलं की या लोकांची अशी मानसिकता का झाली, ह्या जे खुन्यांनी जे खून केलाय, जो निर्घृण खून आहे, त्यांची मानसिकता तशी का झाली, त्यांना आधी काय मारहाण झाली होती, या गोष्टींवर जर समर्थन नामदेव शास्त्री करत असतील तर या खरंच इतकं भयानक, इतकं धक्कादायक आहे की याचा विचार सुद्धा करू शकत नाही. या महंतांकडून ही अपेक्षा तर मुळीच नव्हती. त्यांच्याकडून एक वेगळीच अपेक्षा होती की जे काय झालं असेल ते मायापर्यंत येऊ नका, तुम्ही तुमचं केले, तुम्ही निस्तारा. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या ज्याच्यामध्ये धनंजय मुंडेंनी इतकं सहन केले, आमच्या इथं असते तर तो संत झाला असता. ही एकलकुटी भूमिका कशासाठी? मग ज्या पंकजा मुंडेंना तुम्हाला, पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडे साहेबांनंतर एकट्या पडल्या होत्या, त्यावेळेस खरी गरज पंकजा मुंडेंना आणि त्यांच्या एकूणच कार्यकर्त्यांना तुमची होती, पण त्यांना तुम्हीच तुमच्या भगवानगडावरती राजकीय गोष्टी नाहीच झाल्या पाहिजे म्हणून तिथला मेळावा रद्द करायला लावला. आणि आज रात्री बेरात्री याच धनंजय मुंडेंना, जे सुद्धा राजकीयच आहेत, राजकीय नेते आहेत, राजकीय पुढारी आहेत, ते आमदार आहेत, राज्याचे मंत्री आहेत, एका पक्षाचे नेते आहेत, सो त्यांच्या बाजूने बोलण्यासाठी तुम्हाला रात्री बेरात्री गडाचे दरवाजे ओपन करण्याची वेळ कशी काय आली? हा प्रश्न सर्व समावेशक, सर्व जाती धर्म एकत्र येऊन समाज विचारतोय, कारण हा प्रश्न विचारणं साहजिकच आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं आणि या सगळ्या गोष्टींनंतर मग कुठेतरी समजून येतं की मग कृष्णा आंधळे हा सुद्धा यातलाच आरोपी होता, कृष्णा आंधळे हा सुद्धा वंजारी समाजातून येत होता. त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो गड आहे भगवान गड, हा वंजारी समाजाचं एक म्हणजे प्रतीक आहे म्हणा, किंवा त्यांच्या एक अत्यंत भावना तिथं जोडलेल्या आहेत, हे कोणीही नाकारू शकत नाही आणि नाकारायची गरज देखील नाही. याचा अर्थ असा होत नाही की त्या समाजात तयार झालेले काही गुंड त्यांना तुम्ही आश्रय देता. त्याच्यामुळं भगवान गडावरती तर नाही ना, असा प्रश्न या ठिकाणी कृष्णा आंधळे बाबतीत विचारला जातोय. तो कुठे काय याचा तपास अजूनही लागलेला नाही, तो लागेल की नाही याचीही गॅरंटी नाही, तो आहे का नाही याचीही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. आणि अशा मोठ्या महंत शास्त्रीजी लोकांनी जे एका मग देवस्थानाचं सगळं बघतात, देवस्थानाबद्दल लोकांना त्यांच्याबद्दल एक प्रेम आहे, आदर आहे, रिस्पेक्ट आहे, ह्या लोकांनी तरी राजकारणाच्या भानगडीत पडू नये. ऑलरेडी तुम्हीच एकमेव असे राहिलात की या सगळ्या गोष्टींशी तुम्हाला काही देणे घेणं नसावं नसतं. तुम्ही सुद्धा याच फील्डमध्ये आलात तर सगळंच अवघड होऊन जाईल. तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.